ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत सिद्धनाथाची यात्रा संपन्न. मोहोळ तालुक्यातील भांबेवाडी या गावामध्ये श्री सिद्धनाथाची यात्रा संपन्न झाली. मुक्तपणे गुलालाची उधळण करीत यावेळी देवाचा छबिना काढून सिद्धनाथ म्हसवड व सिद्धनाथ भांबेवाडी यांची पावकताजवळ भेट होऊन फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. गावामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक वक्त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या अमृतवाणीतून भांबेवाडी ग्रामस्थांना सुयोग्य मार्गदर्शन लाभलं. यावेळी गावाचा एकोपा पाहावयास मिळाला. तसेच कुस्त्यांची रंगीत तालीम यावेळी पाहावयास मिळाली. प्रवचन, कीर्तन यामधूनही ग्रामस्थांना मंत्रमुग्ध करण्यात आलं. तसेच विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन बांदेवाडीतील सर्व सुजाण नागरिकांच्या वतीने करण्यात आलं होतं. तसेच यावेळी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात सिद्धनाथाचे चांगभलं या गर्जनेने परिसर दुमदुमून निघाला होता. यावर्षी खरोखरच अनोखा असा सोहळा संपन्न झाला.